कोरेगाव नगरीचे प्रथम नगराध्यक्ष व कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा दरबार उद्योग समूहाचे प्रमुख प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे व नगराध्यक्ष दाम्पत्य महेश साहेबराव बर्गे, सौ दीपाली महेश बर्गे यांच्या हस्ते कोरेगाव शहरातील विविध मंडळात महाआरती सद्गुरुनगर गणेशोत्सव मंडळ कुमटेफाटा व शिवतेज गणेशोत्सव मंडळ देसाई पेट्रोल पंपा पाठीमागील मेन रोड कोरेगाव येथे प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे व माजी नगरसेवक विरोधी पक्षनेते महेश साहेबराव बर्गे यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. जागोजागी फटाके फोडून फुलांचे उधळण करत जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी मंडळातर्फे मानकर यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. जागोजागी यावेळी शेकडो माता भगिनी व शेकडो नागरिकांनी आरतीसाठी एकच गर्दी केली होती. सद्गुरुनगर गणेशोत्सव मंडळामध्ये हळदी कुंकवानिमित्त ठेवलेल्या कार्यक्रमासाठी दरबार उद्योग समूहातर्फे राजाभाऊ बर्गे यांच्या हस्ते माता भगिनींना आकर्षक भेटवस्तू गिफ्ट म्हणून देण्यात आल्या. यावेळी विजय भाऊ जगताप, बापू जाधव यांच्यासह मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लव लव ते विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषे कंठे काळा तेजोती ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू. व्याघ्राम फणिवंद सुंदर मगनारी, पंचानन मनमोहन कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुवीर राम दास अंतरी. जय देव सर्व जयकार संजीवनी. त्रिभुवनी पाताळ तुझैसे नाही, काही शब्द परंतु न बोले काही, काही वार पडला भडकव प्रवाही, हेतु भक्ता लागे पावस गौराई. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी.
येते येते माझा.
एक मिनिट.
आहेत. आज राजाभाऊ या ठिकाणी आपल्या इथे उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्या हस्ते आपण प्रथम 5 महिलांना भेटवस्तू देण्यात येत आहे.
हा समोर येतो. थांबा एक मिनिट. हा इथे समोर. ओके.
तर या ठिकाणी
विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपाययाची सर्वांगी सुंदर उच्छेंदुराची कंठे धके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फळा तुझ गौरी कुमरा शोभ तोभरा रुंदुंतेने पोरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्र सुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्माण कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझवीर संसारी, अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म वर्णाचे वारी. जय नाही चारी समले परंतु नोभवले काही, साई विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. पासून सोडी तोडी भोपाशा, आंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा, नरहर कल्लीन झाला.
पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा. जय श्री शंकरा आरती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हर जे उठले पेटवा असुरपणे प्राशन केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय तुझे आनंद पूजित भावे वाळीन वले नामा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करो.
सम्राट, त्यानंतर आपले महेश साहेबराव बर्गे यांचं या ठिकाणी मंडळांच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत या ठिकाणी त्यांचं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. मार्फत या ठिकाणी हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
गणपती बाप्पा मोरया
मोरया मोरया. या ठिकाणी देशमुख बंधूंचं खूप मोठं या ठिकाणी योगदान आहे या आमच्या शिवतेजनगरमध्ये. हा या ठिकाणी विजय जगताप साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात येत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करावा.